हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. सो आज आम्ही निघालोय गावाला, म्हणजे लातूरला, आमच्या गावाला. आणि आमचं थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे आम्ही गावाला चाललोय. असं काही हे नाही आहे की फिरायसाठी चाललोय. आशिकी टू पिक्चरमध्ये त्यांनी उडी मारली ना पाण्यात, तो हाच ब्रिज आहे वाशीचा, बघू शकता. एक मिनिट, हा आता बघा. आणि ही बसली इकडे फोनवरती बोलत. इथंच काम आहे गावाला, त्याच्यामुळे आम्ही चाललोय. तर मित्रांनो, पनवेल गाडी चा इंडिकेटर लावलेला आहे लोकांनी. आता वडाळा गाडी इथून लोकांनी ट्रान्सफर केले. कसे लोक आम्हाला इकडे पागल बनवतात आहेत, हे लोक प्रवाशांची गैरसोय करतात आहेत. तुम्ही जरा याला रेल्वे प्रशासनाने जरा असं लक्ष द्यायला पाहिजे या गोष्टीवरती. तो आता आम्ही उतरलोय, अर्धे लोक बसलेलेच आहेत तशाला तसे, त्यांना माहिती ना काय झालंय त्यांच्यासोबत. तर त्यांना <laughs> उतरायचं का तुला?
ही सगळी चुकी आहे.
ए उतरतोय.
मी साडेतीन वर्ष टपाल्याला होते फक्त.
तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता मानसरोवर स्टेशनला. मी तुम्हाला बोललो पनवेलला चाललोय. पनवेल म्हणजे आमचं मानसरोवरच असतं, कारण आम्हाला माहिती आहे फक्त पनवेल म्हणजे मानसरोवर बोलायचं. सो आता आम्ही चाललोय घरी, मामाच्या घरी. तूप लाडू खाऊया.
चल, तर आम्ही आता इकडून चाललोय घरी. तर आम्हाला इथून रिक्षा पकडावं लागेल. शेअरिंग रिक्षा पकडण्यासाठी बाहेर यायचं. इथे अशी काय मी शोधायला तुला पाठी, तू पुढे येऊन कसं काय? मी कुठून गेलीस पण तू पुढे माझ्या? चल पटापट, टॅलेंट रिक्षा भेट नाही. Yes yes. Kamotha police station येते बस.
शेअर है कितना?
तर मित्रांनो, एक महिना दीड महिना पहिले इथे सिलेंडर ब्लास्ट झाला होता कामोठामध्ये. ते माझ्या मामाच्या घराच्या समोरच्या बिल्डिंगमध्येच आहे. तो बघा तुम्ही, हालत किती बेकार आहे आता सध्या तरी. अजून तिकडे कोणी काही रिपेअरिंग वगैरे काही केलं नाही आहे, तसंच ठेवलं आहे. चला, पोचलो आम्ही आता फायनली लिफ्टमध्ये. जय भीम.
जय भीम मामा.
वैसे तो हमारे हाथ में और कुछ है नहीं,
गावाला कस काय?
चाललो आम्ही, असं काम आहे. तुम्ही कसं काय घरी आला लवकर? तर मित्रांनो, आता आमची तयारी झालेली आहे ऑलरेडी जायची. सो पण आता आमचं काय, आमची मामी आम्हाला सुकं चिकन बनवते.
माहिती बदबदू येईल.
मी तिला थोडी मदत करते. इकडे बघा मामी, जरा हाय करा. तर हाय मित्रांनो, तर आम्ही पोहोचलोय कळंबोली स्टॉप वरती. सो आता आम्ही ट्रॅव्हल्सची वाट बघतोय आणि ट्रॅव्हल्स अजूनपर्यंत आली नाही, ती लेट झाली ट्रॅव्हल्स. सो आता ते ट्रॅव्हल्स वाट बघत बघत थांबल्यामुळे आता हे सगळेजण पण आलेत आम्हाला सोडायला. माझी मामी, हा भाऊ आहे आणि हा पण एक भाऊ आहे, मामाची मुलं आहेत. आणि ही ही म्हैस आहे आहे उभी आहे.
मी चांगली दिसते का?
लयच गोरी दिसायला की वा वा.
नाही.
मित्रांनो, माझी मामी चालली आहे घरी, कारण की ट्रॅव्हल झाले लेट आणि मामीचं सिरियल चाललंय. सो ती चालली आहे घरी सिरियल बघण्यासाठी. ह्या सोडून येतोय तिला परत. बाय.
हम्म. हे बाय रे, बाय रे, हे बाय साकेत.
आता आम्ही बसलो ट्रॅव्हल्समध्ये. कुठली दिली आहे काय माहिती. तर मित्रांनो, आता आम्हाला भेटली सीट. सो मी आता सीटवरती बसलोय आणि मी थोड्या वेळाने आता जेवण करूया करणार. आणि छान बरं बऱ्यापैकी आहे ट्रॅव्हल्स.
तर आम्ही आता कामोठे हायवेवरून निघालोय अहमदपूरला जायला. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे अरे कुणाला माहितीच नाही की आपण अहमदपूरला चाललोय.
सरप्राईज.
तर मग आता काय होईल माहिती आहे का, उद्या सगळेजण आम्हाला बघून एवढे भयानक भयानकवाले रिॲक्शन देतील. सगळ्यात मेन म्हणजे तर मला साक्षीची रिॲक्शन बघायची आहे की ती मला बघून काय रिॲक्ट करेल, कारण की भरपूर दिवस झाले की आम्ही त्यांना कुणालाच नाही भेटलोय.
तर मित्रांनो, पूर्ण ट्राफिक आहे घाटामध्ये, बघू शकता तुम्ही. आम्ही ट्राफिकमध्ये अटकलोय आणि तिकडे वरतीपर्यंत ट्राफिक आहे. वरती गाड्या दिसतात, लाईट, सगळ्या गाड्यांची लाईट. आम्ही थांबलो इकडे आता जेवणासाठी. बाली चल, हात धुवायचे का नाही तुला? तर मित्रांनो, आम्ही हॉटेलमध्ये नाही गेलो जेवायला, तिकडे साफसफाई चांगली नाही आहे आणि काय आवडलं नाही आम्हाला हॉटेल, म्हणून आम्ही
तिथलं फक्त हँडवॉश यूज केलं.
हँडवॉश यूज केलं आणि आलो, कारण आम्ही डबा पण आणलेला होता ऑलरेडी. सो आम्ही गाडीमध्ये जेवण करतोय. भाजी एवढी क्लासिक झाली आहे.
Thank you मामी.
तर मित्रांनो, आता आमचं जेवण झालेलं आहे. सो आता मी झोपणार आहेत आणि मी आम्ही आता तुम्हाला भेटू डायरेक्ट सकाळी. So bye, good night.
आम्ही अंबाजोगाईला पोहोचलोय. गुड मॉर्निंग सर्वांना. बाली good morning.
Good morning.
अजून आम्हाला एक दीड तास लागेल अहमदपूरला जायला. सो तुम्हाला एक तासानंतर कळेल.
आमच्या
रिॲक्शन्स, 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 एवढे रिॲक्शन भेटतील की तुम्ही बोलते अरे बापरे. कारण की
माझ्या मोठ्या मम्मीला आधीच धडधड होत आहे, तिला आम्हाला बघून तर अजून किती जास्त धडधड होईल काय माहिती.
तिथं बोलणार तुम्ही आलेच कसं काय बापा बापा, एवढं सकाळी सकाळी दर्शन
आणि एकदा संडे आहे, सगळे पब्लिक घरी असेल.
घरी आहे. सो भेटूया चला.
काय सांगू राणी मला गाव सुटना.
कसं वाटतंय, बोर होत आहे का?
हो, कधी पोहोचूया?
हैं? ये क्या हो गया? ये ये क्या सुन रहा हूँ मैं?
बसवाला लय अवघड माणूस आहे, नुसता पाडायला आम्हाला इकडून तिकडं, तिकडून इकडं.
ऐक ना, अरे ऐक ना, हे डोंगरवाले दगड, डोंगरामध्ये दगड बघून बघून असं वाटायला आता अंधुरी आली आहे जवळ.
हम्म.
<laughs> एवढे दगड आमच्या शेतात फक्त दगडच आहेत, बाकी काय नाही. म्हणजे आल अरे यार, आम्हाला इथं ना एक इतक्या जवळ मोर दिसला, पण काय सांगा, आमचं इतकं बॅड लक की आमचा कॅमेरा तेव्हा बंद होता. पण आता आपण बघूया पुढे पुढं. इथं ना खूप सारे हरण पण असते त्यांचे, म्हणजे ग्रुप ग्रुपने हरण असते. हरण मोर आपल्याला दिसेल, रानडुक्कर पण दिसते.
पण रानडुक्कर बघायला कोणाला इंटरेस्ट नाही,
<laughs>
आम्हाला हरण पाहिजे. मोर मस्त होता पण मोठा होता पण.
एक नंबर होता ना पण, आणि किती जवळ उभा होता ती.
हम्म.
तर हाय मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय अहमदपूरमध्ये, आमच्या इथे गावाला. रिक्षा. बाली तू बस, मी पुढे बसतो.
आम्ही आलोय आता. हे आहे माझ्या आत्याचं घर आणि त्याच्याच बाजूला आहे माझ्या मोठ्या पप्पांचं घर. तर हे वालं मोठ्या पप्पांचं घर आहे आणि हे आत्याचं आहे. तर आपण पहिले आत्याकडे जाऊ. Good morning. <laughs> हे बघ हिचीच रिॲक्शन. हॅलो, जय भीम. ही आमच्या नवीन वहिनी, ही माझी आत्या. कशी आहेस आत्या?
छान. दोघं चाला बरं.
ही साक्षी, हिचीच रिॲक्शन बघायची होती, बट अंधार आला.
तिचं कॉलेजचं काम आहे म्हणून. हो.
मामा.
फोन करायचा काय करायचा? वरी जाऊन आला.
हेच आहे माझ्या मोठ्या पप्पांचं घर आणि आता आम्ही चाललोय माझ्या मोठ्या मम्मीचे रिॲक्शन घ्यायला. जय भीम मम्मी.
जय
ही माझी मोठी मम्मी आहे. हे असे सगळे आमचे बर्ड्स आणि हे आहे आमचं फायनल डेस्टिनेशन. आम्ही इथे पोहोचलोय. कशी आहेस मम्मी? आम्हाला वाटलं तू आम्हाला बघशील, आवाज येईल म्हणून आम्ही रिक्षा तिकडेच थांबवला.